तुम्हाला जिल्ह्याचा खासदार कोण व्हावा असं वाटतंय?
हा,
जिल्ह्याचा खासदार कोण व्हावा वाटतंय?
आता कोण होतोय आता ठवाय का आपल्याला मामा?
कोण होईल सांगलीचा खासदार?
भाजपला होईल की.
का होईल असं वाटतंय?
का म्हणजे केंद्रात सत्ता आहे, महाराष्ट्रात सत्ता आहे.
काका हॅट्रिक मारतील का?
शंभर टक्के.
एवढा विश्वास कस काय?
भाजपचं कामच आहे तेवढं केंद्रात.
काय निम निंबोडे गावामध्ये काय विकासाच्या सुविधा राबवल्या?
गावाचा विकासाचा विषय नाही, आम्हाला भाजप महत्वाचा.
मग सांगलीचा खा खासदाराचं काहीच काम नाही असा तुमचा आरोप आहे.
शंभर टक्के दहा वर्ष मतं देऊन आम्ही चुकी केली आहे.
मग आता कोण पाहिजे खासदार?
संजय काका सोडून दुसरा कोणी असला आम्हाला चालेल.
बर, काका का नको?
दहा वर्ष मतं दिलीत आम्ही, निंबोडला तोंडही दाखवलं नाही, कधीच नाही त्यांचं.
कधी झाले नाही? यंदा सांगलीचा खासदार कोण?
सांगलीचा खासदार समजा पा ही विशाल पाटील जर तिकीट दिलं तर सांगलीचा खासदार विशाल पाटील.
पण जे शेतीतनं जे उत्पन्न गेलं ना त्यांना बारा हजार सातशे कोटी
नाही तर.
बर, हा,
ते महाराष्ट्रातनं गेलं आणि त्यांनी आपल्याला दिलं किती माहिती आहे? सहाशे पन्नास कोटी फक्त.
एवढं कमी?
आणि ती आपला नाही अहवाल, तो शेती तज्ञांचा अहवाल आहे. आणि तरीही काय म्हणतात पेन्शन दिली.
दोन हजार. नमस्कार मंडळी, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. मुद्द्याचं बोला, खटक्या बोट जाग्यावर पलटी, मुद्द्याचं बोला या विशेष कार्यक्रमामध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमाचे सहप्रायोजक आहेत हॉटेल टुलटेक एक्झिक्युटिव्ह. तर आपण आज निंबोड्यामध्ये आलेलो आहोत आणि लोकसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे. संजय काका यांना तिकीट फिक्स झालेलं आहे. विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील यांचा अजून तिढा सुटलेला नाही. परंतु आपण जनतेच्या मनातला खासदार कोण आहे याबद्दल आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. सध्या आपण निंबोडे गावामध्ये आहोत. निंबोडे गावातील काय कोण होईल सांगलीचा खासदार?
भाजपला होईल की.
का होईल असं वाटतंय?
का म्हणजे केंद्रात सत्ता आहे, महाराष्ट्रात सत्ता आहे.
काका हॅट्रिक मारतील का?
शंभर टक्के.
एवढा विश्वास कस काय?
भाजपचं कामच आहे तेवढं केंद्रात.
काय निम निंबोडे गावामध्ये काय विकासाच्या सुविधा राबवल्या?
गावाचा विकासाचा विषय नाही, आम्हाला भाजप महत्वाचा आहे.
बर,
पक्ष आमचा आर एस एस चालवतोय, त्यामुळे महत्वाचा विषय.
आर एस एस चालवते, भाजप चालवत नाही.
आर एस एसच्या ह्याच्यानुसार चालतो ना, भाजप पक्ष आर एस एस वरच चालतो.
कोणते विकासाचे मुद्दे घेऊन भाजप हे जनतेसमोर जाणार आहे?
अहो आता लोकांना कर्जमाफी दिली, त्या पाणी सोडलंय टेंभूचं, परत गोरगरिबांसाठी कामं केली ती भाजपनं.
बर बर,
आणि काका जरी नाही निवडत आले तरी त्यांना साधारणपणे माझ्या माहितीनुसार पंधरा सोळाशे मतदान शंभर टक्के पडणार. नाही जरी आले तरी त्यांनी निधी देऊ द्या न देऊ द्या, लोक आहेत तेवढे.
निंबोड्यात
पंधरा सोळाशे मतदान शंभर टक्के पडणार त्यांना.
किती मतदान आहे निंबोड्याला?
तीन एक हजार आहे
तीन हजार. निम्याला निमे पडेल वाटते.
शंभर टक्के. डोळं झाकून नाही जरी आली तरी इकडं
हा हा.
अजून तिकिटाचं विशाल ग- दादांना तिकीट नाही, चंद्रहार पाटलांना तिकीट नाही, कुणाला मिळालं तर प- म्हणजे काका निवडून येईल?
विशाल नाही, विरोधकाची विचार करायची गरजच नाही आम्हाला.
बर.
भाजप डोळं झाकून येणार, त्यात काय विषय नाही, काय विषय नाही.
डोळ झाकून देशात चारशे पारचा आकडा गाठणार आहे मोदी.
शंभर टक्के, शंभर टक्के, काय विषय नाही.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह, आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी.
खासदार
माझं मत- मतदान जरी मी असं करणार की विशाल पाटीलला जर मत देणार आणि जर त्यांचं तिकीट समजा कापलं
तर का वाटतंय विशाल पाटलांना तुम्हाला मत द्यावं?
तर चांगला माणूस आहे, मुरबी माणूस आहे, म्हणून यासाठी मत द्यावं वाटतं.
का दादा घराण्याकडे बघून तुम्ही मतदान करणार आहे त्यांना?
दादा घराने म्हणा, पण आपण हे असणारा माणूस विशाल पाटील सुद्धा चांगलाच माणूस आहे.
म, अं, संजय काका खासदार आहेत सध्या,
संजय काका इकडे यायलाच मागत नाही तर काय संजय काकाला मत देणार आहे हो?
कधी आलेत का इकडे?
कशाला आले ते? काय मी ओळखत बी नाही. विशाल पाटलाला ओळखतो, विशाल पाटलांना मी ओळखतो.
हम्म? ओळखताय?
म्हणजे येणं जाणं असतं, येतेच ती.
मग यंदा सांगलीचा खासदार कोण?
सांगलीचा खासदार समजा पा ही विशाल पाटील जर तिकीट दिलं तर सांगलीचा खासदार विशाल पाटील, नाही तर मग पुन्हा शेवटी त्या सरकारने दिलं मग चंद्रहार पाटील निश्चितच.
काय वाटतंय जिल्ह्याचा खासदार कोण होईल?
जिल्ह्याचा खासदार आतापर्यंत खासदार कधी आलाच नाही आणि त्याला पाच वर्षात तर आम्ही कधीच बघितलं नाही त्याला. विकास वैयक्तिक व्यक्तिगत तर आमच्या जीवनात कधीच बदल घडला नाही. महत्वाची गोष्ट गावात तर त्यांचा कधीच निधी पण आला नाही आणि काय कामं पण झाली नाही त्यांची आतापर्यंत. आणि आमच्या मते तर भाजप सोडून दुसरा कुठलाही उमेदवार असू द्या, आमची त्याला मतदान द्यायची तयारी आहे.
अं, अजून विशाल पाटलांना अजून तिकीट जाहीर झालं नाही, अं, चंद्रहार पाटलांना अजून तिकीट झालं नाही, दोघांमध्ये तिकीट कुणाला मिळावं असं तुम्हाला वाटतंय?
आता आम्हाला तसं वाटतंय की विशाल काकाचं उमेदवारी त्यांनाच मिळावी, कारण त्यांच्या मागं लोकांचा प्रचंड प्रतिसाद असल्यामुळं निवडून येण्याची शंभर टक्के गॅरंटी आहे त्यांची. त्या विशाल काकाने उमेदवारी करावी आणि पक्षाने पण त्यांना उमेदवारी द्यावी.
अं, काकाचे समर्थक म्हणतायत आम्ही हॅट्रिक मारणार आहे, होईल हॅट्रिक वाटते?
काकाची हॅट्रिक आता होऊ शकत नाही, शंभर टक्के होणार नाही, कारण तेवढेच ठराविकच लोक त्यांच्या, ते पण बांधले गेलेले लोकच बोलतात फक्त, त्याच्यामुळे होऊ शकत नाही.
ते तुम्हाला जिल्ह्याचा खासदार कोण व्हावा असं वाटतंय?
हा,
जिल्ह्याचा खासदार कोण व्हावा वाटतंय?
आता कोण होतोय आता ठवाय का आपल्याला मामा?
देशात कोणा सरकार आहे?
देशात सरकार संमिश्र असणार, संमिश्र असणार पण भाजप नसणार.
संमिश्र. अहो चारशे पार म्हणते त्यांना.
चारशे पार नव चारशे हद्दपार आहे.
चारशे हद्द पुन्हा एकदा मोदी पंतप्रधान.
चारशे हद्दपार आहे, चारशे हद्दपार मोदी आहे. मोदीने संपूर्ण जे युवकांचे जे हे होतं उद्योग ते संपूर्ण गुजरातला पळवलेले आहेत, संपूर्ण नेलेलं आहे.
काय काय नाही गुजरात
युवकांचं जे काय ह्याचं आहे रोजरोटीचं आहे संपूर्ण त्यांनी पळवलंय. जर महाराष्ट्रामध्ये जर ठेवलं असतं, फॅक्सकॉन वगैरे वगैरे ठेवलं असतं तर इथं युवकांची प्रगती वाढली असती.
हा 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 तुम्हाला असं म्हणायचं आहे बेरोजगार वाढल्या?
बेरोजगार वाढलेले वाढले बेरोजगारी. माझ्या माहितीप्रमाणे पंचावन्न टक्के बेरोजगारी वाढलेली आहे आणि युवकांना प्राधान्य नाही.
बर.
ते प्राधान्य आहे मोदी अनाडी यांना चालू आहे आणि यांच्याकडे काही नाही. आणि ह्या देशातले दोन गुंड आहेत, एक अमित शहा आणि दुसरा मोदी.
गुण कसं काय म्हणताय ते?
गुंड आहे, राजकीय गुंड, यांना विकास करता येत नाही.
हा
यांनी गोधराकांत हत्या घडवलेले आहे म्हणून हे गुंड आहेत, देशातले एकमेव गुंड आहेत. आणि यांना कोणीही आम जनतेनं किंवा युवकांनी मतदान करू नये अशी माझी विनंती आहे त्यांना.
तो ऐकतील का तुम्ही सांगितलं?
कोण मा मी सांगितलं, मी दहा लोक ऐकतील, दहा लोकांचे वीस ऐकतील, वीसचे चाळीस ऐकतील, पण ऐकणार जरूर ऐकणार.
बर.
पण मोदीला चारशे हद्दपार लावणार, तो येऊ शकत नाही आता. कारण हे नऊ वर्षात, आता दहा वर्ष चालू आहे, ह्याच्यामध्ये त्याचे कारकीर्द संपले समजलेले आणि युवकांनी मांडले गेले होते, पण आता मांडत नाहीत,
नाहीत मानत.
आता मांडत नाहीत. सामान्य नागरिक तर बिलकुल मानत नाहीत. आणि सामान्य नागरिकांना काय पाहिजे? शेती उद्योग पाहिजे, युवकांच्या हाताला काम पाहिजे. छोट कुठले पेन्शन?
पेन्शन देतात की मोदी दोन हजार रुपये
पेन्शन या गॅस पीएम किसान स्मृती इराणीला पुढे केली आणि स्मृती इराणीकडून महिलांना निर्धूर चूल दिली.
पीएम किसान. हम्म हम्म
कुठली? गॅसची. गॅस अडीचशे रुपयाला होता, तो साडे अकराशे रुपयावर ठेवला आणि त्याचंच अनुदान या इकडे वाटल्या जातं. हेच शेतकऱ्यांना पैसे वाटलेत आणि हेच पेन्शन म्हणून मोदी करतोय, प्रसिद्ध करतोय. आणि हे प्रसिद्धी कोणाची आहे, कोणासाठी आहे, प्रसार कोणाचा आहे? जनतेसाठी प्रसार नाही.
काय तर रेशन पण आता फुक फुकट देत.
भाजप भाजप यावं हाच प्रसार आहे. हजारो क्विंटल टन इतका माल पडून होता, तो माल ह्याने इतकं फुकटमध्ये या सामान्य जनतेला वाटलेला आहे, वाटायला चालू केलेला आहे याने.
हा आता वाटायला चालू केले का?
त्यामुळे मोदी प्रत्येकांना मिळतंय, पण हे मोदीनं दिलेलं नाही.
मिळाले तुम्हाला? हा बर.
मोदींना कुठंतरी आसू पुसायचा आहे म्हणून तो हा करतोय.
तुम्ही आता एवढं रेशन धान्य फुकट देते, हे आमिषाला बळी पडणार आहे?
नाही नाही, बळी आमिषाला कोण पडणार नाही.
नाही.
इकडे पाच किलो मोफत दिला जातंय, तिकडे तिकडे पैसे काढले.
तुम्हाला वाटतंय का ते मोदींनी दिले ते आमिष आहे
ते आमिषच आहे, आमिष हो, आमिषच आहे, प्रसार आहे तो, प्रसार आणि प्रचार आहे.
निवडणुकीपूर्वी? बर.
सामान्य जनते त्याच्यावर नाराज आहेत. आणि सामान्य जे महिला ज्या आहेत, महिला शिव्या देतात मोदीला. हे मोदी शाणा नव्हे, त्याची ताटी बसवली म्हणते त्या बाया.
हा असं म्हणते त्या.
हा मग म्हणायचं.
नमस्कार, कुठलं गाव?
लिंबोडा.
निंबोड. आता सध्या लोकसभेची निवडणूक लागली आहे. तीन तीन खासदार रिंगणामध्ये आहेत, एक दोघांना तिकीट फायनल नाही, एकाला तिकीट फायनल आहे. कोण होईल जिल्ह्याचा खासदार?
जिल्ह्याचा खासदार आता जनतेवर आहे साहेब, आपल्या नाही, जनतेवर आहे. जनतेचा कौल तिथं मिळेल तिथंच विजय होणार.
काय तुम्ही स्थानिक लेवलला चर्चा करत असताना अं, अशी काही चर्चा होत्या का लोकसभेबाबत?
काय काय तसं काय नाही साहेब, काय तसं काय नाही.
नाही. व, अं, संजय काका आता तिसऱ्यांदा उभा राहिले, येतील निवडून?
जे जनतेचा कौल आहे सर्व, आपल्या हातात काही नाही.
बर बर बर.
हो.
काय वाटतं कोण खासदार होईल?
हा, जो विकास जो करतो ना तोच खासदार होणार.
कोण खासदार होईल? हा, आता दोन टर्मला काकांकडं खासदारकीचं पद होतं,
मस्त, तो दोन टर्म नव्हे, अजून दोन टर्म जरी दिले तरी जो विकास होईल तोच खासदार होणार.
हा, मग विकास झालाय का?
कसला विकास आहे, कसला विकास आहे दाखवा ना मला.
नाही.
निंबवड्या गावात फिरून बघा तुम्ही, कसला विकास आहे बघा.
हा, खासदारांनी काय निंबोडे गावामध्ये काम केले का ना?
काय केलं, काय केलं? आमचा आमदार होता तो आमदाराच्या निधीतून आमदारांनी जे केलं तेच.
कुणी केलं?
हा, अनिल बाबर
कुणी? बर, खासदारांचं काहीच नाही काम, निवडून देणार का ना?
काय काम आहे दावा ना. आज आता तसं सांगू शकत नाही निवडून येणार की नाही, कारण मी एकट्याने म्हणून नाही चालत.
बर
मी एकट्याने मी लाख सांगेल की मी काकांना मत देणार आहे म्हणून, पण मी एकट्याने माझ्या मताने ते निवडून येणार आहेत का नाही.
बर बर.
आज काय विकासाचं जो गंगा वाहते त्याच्यावर सर्व आधारित असतं.
हा हा. पीएम किसानचे हप्ते महिन्याच्या महिन्याला पडतायत असं त्यांचं म्हणणं आहे.
ते आमचेच पैसे आहेत, आम्हाला देतात.
बर,
ते कुणाचं शेतकऱ्यांचे पैसे आहेत ते. शेतकऱ्याला कुठं दर दाम आहे, कशात दिलेला आहे, दावून द्या ना.
मग सांगलीचा खा खासदाराचं काहीच काम नाही असा तुमचा आरोप आहे.
शंभर टक्के दहा वर्ष मतं देऊन आम्ही चुकी केली.
बर, मग आता कोण पाहिजे खासदार?
संजय काका सोडून दुसरा कोणी असला आम्हाला चालेल.
बर, काका का नको?
दहा वर्ष मतं दिलेत आम्ही, निंबोडला तोंडही दाखवलं नाही, कधीच नाही त्यांचं.
कधी झाले नाही? बर, काय वाटतं खासदार कोण?
खासदार विशाल पाटील होईल.
काय वाटतं विशाल पाटील?
विशाल पाटील अं, उभरतं नेतृत्व आहे, त्यामुळं विशाल पाटील होऊ शकतो.
दोनदा का दोनदा काका खासदार आहेत सध्या, काकाचे समर्थक म्हणतायत की आम्ही हॅट्रिक मारणार आहे.
संपर्क म्हणजे आता गावाशी त्यांचा काही संबंध नाही, कधी येणं नाही जाणं नाही, अजिबात नाही, त्यामुळं काय हे नाही.
कधी म्हणजे आलेत का नाही काका इकडे
निवडून आलं त्यानंतर कधीच आलं नाही.
निंबोडे गावाला? काय निधी?
काय निधी नाही, कशा निधी आहे दावा?
काहीच नाही.
हे आमदार इकडून तिकडून आपलं निधी आणतात एवढंच
खासदारावर का रोष आहे तुमचा एवढा?
ना. रोज म्हणजे येणं ना येणं जाणं नाहीच ना कसलंच. माणसाची अं, ही केलं तर अं, प्र- प्रश्न सोडवलं तर येईल ना.
विशाल पाटलांना अजून तिकीट नाही जाहीर झालं, होईल वाटते?
नाही होणार की. हो, नक्की होणार.
चंद्रकांत चंद्रहार पाटलाला तिकीट मातोश्रीकडून आता असा आदेश आलाय की उमेदवार असणार
नाही, काय सांगता येत नाही.
नाही.
नाही काय सांगता. फायनल विशाल पाटील होईल.
होईल वाटते?
हो, नक्की.
निवडून येतील का?
निवडून हंड्रेड पर्सेंट येणार.
कोण होईल जिल्ह्याचा खासदार?
जिल्ह्याचा खासदार संजय काका पाटील सोडून कोणी होऊ शकतो.
का वाटते?
ते आलंच नाही तर इथं आलंच नाही.
आलंच नाही,
जसं निवडून दिले तसं आलंच नाही. लोकांची समस्या विमस्या काहीच नाही, काही सुद्धा नाही.
काहीच नाही.
भाजप सरकार म्हणते की आम्ही चारशे आकडा पार करणार आहे.
चारशे कसं पार करणार? लोक मतदान नाराजच आहेत त्यांच्यावर. तर आ, दहा वर्ष झाले निवडून देत तर ते इथे येऊ शकत नाही त्या गावात. मतदाराची भेट सुद्धा घेऊ शकत नाही साधा तो.
भेटच घेऊ शकत नाही.
भेट घेऊ शकत नाही, येऊ शकत नाही, येऊ शकत नाही.
काय येऊ शकत नाही?
हो, त्याला माहिती आहे, त्यानं कार्यच केलं नाही काय तर कशाला येतो माणूस?
कोण अडवता येते
जनतेच्या पुढे येत म्हणजे कार्य पाहिजे, कुठलं तर कार्य धावलं पाहिजे.
आता मत मागायला येते
मत मागं आलं तर सरळ नाही त्याला इथं.
का?
हा.
चंद्रहार पाटील कर्तबगार माणूस आहे आणि तसं निवडून देणं हे जनतेचं काम आहे, कर्तव्य आहे आणि त्याच्यामुळे युवकांचा विकास होऊ शकतो.
होईल का विकास?
हो, होणार की. ती मोडली मोदीची असं म्हणते ते.
कशाला म्हणते ते?
कसं म्हणते का? अडीचशे रुपयाचा गॅस साडे अकराशे रुपयावर नेला, मग का म्हणतील? गोडवधी म्हणतील का? मोदी चांगला आहे म्हणतील का? नाही म्हणणार.
त्या गॅसवाढी संदर्भात विरोधी पक्षात असताना स्मृती इराणींनी आंदोलन केलं होतं की गॅसवर बसून.
कुठं? स्मृती इराणी त्यांच्याच बाजूला आहे. स्मृती इराणी आता केंद्रीय महिला अं, हे आहेत, मंत्री आहेत, त्यामुळे स्मृती इराणी जे काय बोलेल ते मोदी ऐकतोय आणि महिलांना नुसतं तोंडाला पाणी पुसण्याचं काम चालू आहे, दुसरं काय केलेलं नाही, काय सुद्धा केलेलं नाही. त्या.
ते उत्पन्न गेलं ना त्यांना बारा हजार सातशे कोटी ते महाराष्ट्रात गेलं आणि त्यांनी आपल्याला दिलं किती माहिती आहे का?
बर, हा हा, एवढं कमी?
सहाशे पन्नास कोटी फक्त. आणि ती मा- आपला नाही अहवाल, तो शेती तज्ञांचा अहवाल आहे. आणि तरीही काय म्हणतात पेन्शन दिली.
दोन हजार रुपये देतात की.
अहो मग ही बारा हजार कोटीच महाराष्ट्रातनं गेले, त्याचं काय? मग दोन हजार दिले म्हणजे काय फार मोठं हे केलं का? किल्ला जिंकला का एखादा?
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.